नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपला जास्त वेळ न घेता डॉक्टर मच्छिंद्र बांगर साहेबांचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो दोन शब्द सांगतो, आपण व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरही मित्रांना शेअर करा. काय होतं मित्रांनो, आपण व्हिडिओतील अंदाज अर्धवट पाहता, त्यामुळं आपल्यालाही शेतीचे नियोजन करण्यास कळत नाही. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. होता होईन आपल्या वेळेतील 3-4 मिनिट काढा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रावर बारकाईने निरीक्षण केलं तर दिसतंय की आज आपण सांगितलं होतं की 21-22 तारखेला एक WD सक्रिय होण्याची शक्यता असल्यामुळे गुजरात मार्गे उत्तर महाराष्ट्रात अधिक ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि त्या पद्धतीची ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती तयार झाली असून काही विभागात हलका शिडकाव होण्याची शक्यता आहे. मात्र फार पाऊस या ढगांमधून पडण्याची शक्यता नाही. मात्र थंडीच्या प्रमाणावर याचा परिणाम होणार आहे. 4 जानेवारीला पहिल्यांदा विदर्भात पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. म्हणजे जवळपास 21 तारखेपासून 3 जानेवारीपर्यंत पावसाची शक्यता महाराष्ट्रात स्कायमेटने वर्तवलेली नाही. ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारची पावसाची परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज नाही. GFSच्या 10 डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार विदर्भामध्ये थंडीची लाट कायम आहे. मात्र ढगाळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील थंडी कमी झाली आहे. मात्र थंडीचं प्रमाण 23 तारखेपासून पुन्हा वाढायला सुरुवात होईल. थंडीचं प्रमाण हे साधारण 29-30 तारखेला कमी होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत थंडीचं प्रमाण अधिक राहील. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की या मॉडेलनुसार देखील कुठल्याही प्रकारची पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होण्याचा कोणताही अंदाज नाही. बऱ्याचदा GFS model आपल्याला बंगालच्या उपसागराच्या काही भागात वादळी परिस्थिती निर्माण होईल असं दाखवत असलं तरी आपण GFS मॉडेलच्या वादळी परिस्थितीवर अधिक विश्वास ठेवत नाही, कारण जोपर्यंत ECMWF model आपल्याला वादळी परिस्थितीचा संकेत देत नाही तोपर्यंत आपण वादळी परिस्थिती निर्माण होईल असं जाहीर करत नाही. की महाराष्ट्रामध्ये जवळपास 5 जानेवारीपर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही असा JFS मॉडेलचा अंदाज आहे. फक्त बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि चीनच्या समुद्रातून बंगालच्या उपसागरामध्ये एकापाठी एक चक्राकार स्थिती सरकत आहेत. मात्र आपण या ठिकाणी असं बघतो की शक्यतो कोणत्याही प्रकारचं चक्रीवादळ किंवा कमीदाब या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता नाही. डिसेंबरच्या शेवटी एखादी वादळी सिस्टम तयार होईल असा जो अंदाज आहे तो बदलण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलकडून अशा प्रकारचा अंदाज अद्याप दाखवण्यात आलेला नाही. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सध्या तरी कायम आहे, मात्र ढगाळ परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे त्याचा थंडीवर परिणाम होतो आहे. उद्या थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक विभागात ढगाळ परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे जवळपास कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण कमी होईल. विदर्भ, मराठवाड्यात थंडीचं प्रमाण राहणार आहे. 23 तारखेला ही थंडी पुन्हा जोर करणार आहे. बऱ्यापैकी थंडी आपल्याला 24 तारखेलाही जाणवणार आहे. मध्यम स्वरूपाची थंडी 24-25 तारखेला राहील. जवळपास 30 तारखेपर्यंत विदर्भात थंडीची लाट कायम राहील. थोडं नाशिकच्या पश्चिमेला पावसाळी परिस्थिती 22 तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. बाकी महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. अधूनमधून ढगाळ परिस्थिती काही विभागात तयार होते आहे, परंतु या ढगाळ परिस्थितीत पाऊस देण्याची क्षमता नाही. मात्र ही ढगाळ परिस्थिती थंडीच्या प्रमाणावर त्या त्या विभागात परिणाम करणार आहे. त्यामुळे तीव्र थंडीची लाट निर्माण होणार नाही. थंडीच्या लाटेच्या प्रभावावर ही ढगाळ परिस्थिती परिणाम करणार आहे. विदर्भातील थंडीची लाट जवळपास 30 तारखेपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात जवळपास 30 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. त्यामुळे शेतकरी आपले शेतीची कामं बिनधास्तपणे करू शकतात.